आणि गाड्या सुटल्या बघा, पायथ्यावर बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त दावा. तिकडे रवीना सुंदर आहे, त्यासोबत पक्षा पोहतोय. इकडे तिकडे उजवीना बादलची गाडी आहे, खूप बाजी मारतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर शहरात कोणाच्या नशिबी गुलाल, मात्र फायनली मारली बाजी पक्षाने सुंदर ना आता आलेल्या शर्यतीमध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. स्वर्गीय बालूशेठ पाटील सेवन एट सेवन एट मो पनवेल आणि स्वर्गीय मोहनशेठ रामबरोत आपटेवारी शिरगाव बदलापूरकरांचा सुंदर सोबत पक्षा पाहला. अभिनंदन आकाश शेठ राऊत, परवीन शेठ राऊत, सागर शेठ राऊत, आपटेवारी शिरगाव बदलापूर. नाशिकवाले स्टेज जावल्या नाव काय बघा ना, नावच नाही.